हाय, मी मनीषा आणि आज आमच्याकडे साऊथ इंडियन डिश बनणार आहे. तर साऊथ इंडियन काही पण बनवायचं म्हटलं तर डाळ आणि तांदूळ लागतं. तर इथे मी एक वाटी उडद डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं 3 वाटी तांदूळ एवढे घेतलेत. आता प्रमाण एकच ठेवायचं, ग्लास किंवा वाटी कशानेही घेतलं तरी. आणि डाळ तांदूळ मी एकत्रच भिजत घालणार आहे. इथे मी राशनचे तांदूळ घेतले, तुम्ही हवं तर इंद्रायणी तांदूळ वगैरे घ्या, कोणताही चालतो, फक्त थोडासा जुना असावा. जुना तांदूळ असेल तर पीठ वगैरे थोडंसं चांगलं पडतं आणि इडली पण मऊ होते, म्हणून जुना तांदूळ घ्या. डाळ तांदूळ मिक्स करून घेतले आणि 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता डाळ विकतची आणलेली असते, तिला पावडर वगैरे लावलेलं राहतं, त्यामुळे ते स्वच्छ धुवून काढलं तर आपले पावडर वगैरे खाण्यात येत नाही. तर 2 ते 3 वेळेस मी पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर असं थोडंसं पाणीमध्ये ठेवून याला 6 ते 7 तास भिजत ठेवणार आहे. तर यावरती एक झाकण ठेवून हे संध्याकाळपर्यंत भिजण्यासाठी मी साईडला ठेवून देते. संध्याकाळी 7-8 वाजता मी हे काढलं, तर सकाळी मी 9 वाजता हे भिजत ठेवलं होतं आणि चांगले असे तांदूळ भिजले होते. जास्तीत जास्त 8 तास भिजले की आपलं इडलीचं पीठ जसं असतं त्याप्रमाणे छान असं पीठ दळलं जातं. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि जे भिजत ठेवलेलं पाणी होतं ते पाणी टाकून थोडा वेळ याला आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटामध्ये एकदम बारीक असं दळून होतं. आपला बारका रवा राहतो त्याप्रमाणे एकदम बारीक दळून घेतले. डाळ तांदूळ एकत्रच भिजत टाकलेले होते. तुम्ही छोट्या मुलांसाठी बनवत असाल तर यामध्ये 2-3 डाळी मिक्स वगैरे करून जर तुम्ही भिजत टाकले तर मुलांना सगळेच डाळी वगैरे पोटामध्ये जातात. तर सगळे तांदूळ मी थोडं थोडं पाणी टाकून दळून घेतले. जसं आपण इडलीचं पीठ दळून घेतो त्याप्रमाणे दळून घेतलं आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून व्यवस्थित मिक्स करून रात्रभर ठेवून दिलं. आता यामध्ये आपल्याला सकाळी मीठ आणि खायचा सोडा टाकायचा आहे. सांबार बनवायचं होतं तर त्यासाठी मी साहित्य अगोदरच काढून ठेवलं होतं. तुरीची डाळ टाकून सांबार बनवणार आहे. भरपूर जण पंचमेळ 5 डाळी टाकूनसुद्धा सांबार बनवतात, छान लागतं तसं पण, पण मी एकच डाळ टाकून बनवते कारण मला आवडतं त्यामुळे. तुम्ही हवं तर 2-3 डाळी टाकून पण बनवलं तरी छान होतं. जसं आपण वरण शिजवतो त्याचप्रमाणे कुकरमध्ये खाली पाणी ठेवायचं, त्यामध्ये डब्यामध्ये डाळ धुवून वगैरे ठेवायची, पाणी टाकायचं. आता तुमच्या घरात ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. मी नेहमी असंच करते. मला शेवग्याची शेंग वगैरे टाकून सांबार बनवलेलं आवडतं, थोडंसं साऊथ इंडियन स्टाईल, आंबट तिखट वगैरे. आणि घरात मुलं आहेत आणि मुलं टोमॅटो भाजी वगैरे असं काहीच खात नाहीत, त्यामुळे वरण जेव्हा बनवतो त्यावेळेस असं टाकून शिजवलं तर ते व्यवस्थित मुलांच्या पोटामध्ये जातं. म्हणून हे सगळ्या डाळी एकत्र टाकून कुकरचं टोपण लावून शिजवून घेते मी. आता याच्या 3 शिट्ट्यांमध्ये आपलं वरण जे आहे ते शिजून तयार होतं आणि तोपर्यंत चटणी बनवून घेऊयात. तर मी रात्री 1 वाटी एवढे शेंगदाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हटलं की आपण शेंगदाण्याची चटणी बनवूयात इडलीसोबत खाण्यासाठी वगैरे म्हणून.
एक वाटी शेंगदाणे, त्यामध्ये 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हिरवी मिरची तिखट किती आहे त्यानुसार तुम्ही टाका. काही हिरव्या मिरच्या ज्या राहतात त्या थोड्याशा जास्त तिखट असतात, पण मी इथे जे घेतल्यात त्या थोड्याशा कमी तिखट आहेत, मीडियम आहेत, त्यामुळे 2च घेतल्यात. अद्रक लसण घेतला आणि त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकायची. तिखट काही पण तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये थोडीशी साखर टाकली की चव वाढते. आता माझ्या भरपूर रेसिपींमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काही पण मी स्नॅक्स वगैरे बनवत असेल तर थोडीशी साखर टाकते. ते यामध्ये मी 1 कप पाणी वगैरे टाकून व्यवस्थित बारीक असं दळून घेतले. एकदम बारीक दळली तर आपल्याला चटणी खायला खूप छान स्मूथ अशी लागते. आता तुम्ही हवं तर या चटणीला वरतून जिरे, मोहरी, लसण आणि कढीपत्ता टाकून छान असा तडका पण देऊ शकता, छान लागतो. पण इथे आज मी तडका वगैरे काही देणार नाही, कारण खूप गडबड वगैरे होती. तर फक्त चटणी बनवून घेतली आणि म्हटलं यावेळेस तडका नको, थोडंसं सांबार आपल्याला तिखट वगैरे आहे तर फक्त चटणी बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे चटणी छान अशी बनवून तयार झाली. दरवेळेस नारळाची म्हटलं खातो, यावेळेस आपण शेंगदाण्याची बनवून खाऊयात. आता आज इडली बनवणार नाही, दुसरा पदार्थ बनवणार आहे, तर तो तुम्हाला दाखवते. इथे छान मी एक पळी घेतली लोखंडाची, त्याला तेल लावून घेतलं व्यवस्थित. आता चोही बाजूने तेल लावलं तर आपण जे बनवणार आहे ते बिघडणार नाही. त्यानंतर जे पीठ दळून घेतलं होतं त्यामध्ये मीठ, खायचा सोडा टाकून मिक्स करून घेतलं आणि ती या पळीमध्ये टाकून घेतले. आता आणि झाकण ठेवून फक्त 1 मिनिट आपल्याला हे मीडियम गॅसवरती भाजू द्यायचे. तांदळाच्या पिठामध्ये मी मीठ आणि खायचा सोडा टाकलेला आहे. तो व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे तुम्हाला तोंडी सांगते. फक्त 1 ते 2 मिनिटामध्ये हे आपलं बनवून तयार होतं, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि नेहमी आपण मुलांसाठी काही ना काही बनवतो, तर म्हटलं आज थोडंसं वेगळं बनवूयात. 1 मिनिटानंतर खालच्या साईडनं भाजलेलं होतं तर व्यवस्थित काढून घेतलं आणि पलटवून घेऊयात. आता इथे मी अगोदर पळीला तेल लावून घेतलं होतं आणि खालची साईड आता पलटल्याच्या नंतर तेल नाही लावलं म्हणून वरतून थोडंसं तेल टाकलं, जेणेकरून खाली चिटकू नये. 1 मिनिट भाजून घेतलं आणि 1 मिनिटानंतर पलटवून पाहिलं, थोडंसं चटकलं होतं पण थोडंसं पटकन पाहिलं तर खाली चटकणार वगैरे नाही. डबल पण अशाच प्रकारे आपल्याला सगळे बनवून घ्यायचे. पळीला वगैरे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि छान असं यामध्ये पीठ टाकून द्यायचं. खूप जास्त वेळ भाजायचं नाही. आणि तुमची जर नॉनस्टिकची वगैरे पळी असेल ती खूप लवकर गरम होते, त्यामुळे 1 मिनिटाच्या आधीच पटकन परतवून घ्या. आता ही लोखंडाची आहे तरीसुद्धा 1 मिनिटामध्ये थोडंसं चटकत होतं, पण मुलांना आवडलं. आता हे जेव्हा पीठ तुम्ही बनवतायत या पिठामध्ये तुम्ही थोडंसं अप्पे बनवताना कसं गाजर वगैरे शिमला मिरची सगळे आपण व्हेजिटेबल्स टाकतो, तसं टाकूनसुद्धा बनवलं तरीसुद्धा चालतं, तिखट वगैरे खायला छान लागतं. बाकीचे सगळे पदार्थ मी असेच बनवून घेतले होते. तोपर्यंत वरण पण माझं बनवून तयार झालं होतं. एका साईडला मी बनवत होते, एका साईडला बाकीचं वरण म्हणजे सांबार बनवण्याची तयारी पण चालू होती.
सगळी डाळ बारीक अशी शिजलेली होती, मऊ झाली होती, म्हणजे कुठेही कच्ची वगैरे राहिली नाही. त्यानंतर कुकरमध्ये काढून घेतली, व्यवस्थित डाळ फेटून घेतली आणि जेवढं आपल्याला सांबार बनवायचे तेवढं यामध्ये पाणी ॲड करायचं, घट्ट पातळ जेवढं हवं आहे तेवढं. त्यानंतर इथे कढईमध्ये एक मोठी पळी एवढं तेल टाकून व्यवस्थित असं तेल गरम होऊ द्यायचं आणि गरम तेल झाल्याच्या नंतरच यामध्ये जिरे मोहरी टाकायची. थंड तेलात टाकली तर तडका तेवढा छान बसत नाही, त्यामुळे तेल गरम झाल्याच्या नंतरच यामध्ये जिरे मोहरी लसण कढीपत्ता जे काही आपल्याला टाकायचे ते टाकायचं. जिरे मोहरी छान तडतडल्याच्या नंतर यामध्ये वाटलेला लसण आणि अद्रक टाकून 1 मिनिट आपल्याला परतवून घ्यायचे. खूप जास्त लसण आपल्याला काही भाजायचं नाही. हलकासा गोल्डन ब्राऊन व्हायला लागला की यामध्ये एक हिरवी मिरची कट करून टाकली मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीसुद्धा चालते. एक हिरवी मिरची. त्यानंतर यामध्ये मी सांबर मसाला आणि हळद अर्धा चमचा एवढी टाकली, कारण वरण जेवढं आहे त्याच्यानुसार हळद टाकायची. आणि सांबर मसाला मात्र तुम्ही जेवढ्या प्रमाणात बनवत आहात वरण त्यानुसार टाका. तर इथे मी एक मोठा चमचा एवढा सांबर मसाला आणि अर्धा चमचा एवढं लाल तिखट घेतले. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेव्हा मसाला तुम्ही फोडणीमध्ये घालताल त्यावेळेस गॅसची फ्लेम आहे ती स्लो करायची आणि स्लो गॅसवरती फक्त 1 मिनिट परतवून घ्यायचं, म्हणजे मसाला आपला करपत नाही. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून मी परतवून घेतलं आणि छान परतवल्याच्या नंतर यामध्ये वरण टाकून दिलं, जेणेकरून आपलं सांबर जे आहे ते छान असं बनवून तयार होतं. तरी पण छान आली होती, पण साऊथ इंडियन स्टाईल बनवायचे तर त्यामध्ये थोडासा गोड आणि आंबटपणा हवा, म्हणून यामध्ये मी एक गुळाचा खडा आणि त्याबरोबर चिंच अगोदरच भिजवत ठेवलेली होती. चिंच जर तुम्ही गडबडीत असाल आणि वेळ राहिला नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये चिंच भिजवत ठेवा, जेणेकरून पटकन शिजल्यासारखी होते आणि आंबटपणा खूप लवकर उतरतो पाण्यामध्ये. आणि ते सांबरमध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून आपलं जे सांबर आहे ते आंबट तिखट असं तयार होतं. बाहेर जेव्हा आपण सांबर खायला जातो ते थोडंसं आंबट असतं पण टेस्टी लागतं. आता तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही चिंच आणि गूळ स्किप केला तरी चालेल, पण सांबर म्हटलं की चिंच गूळ आलीच. 2 ते 3 मिनिटानंतर फुल स्पीडवरती हे सांबर छान असं उकळलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम करून मी फक्त 5 ते 6 मिनिट याला स्लो गॅसवरती उकळू दिलं, जेणेकरून आपले सांबर तयार होईल. त्यानंतर इथे एक प्लेट घेतली. आता ही पावभाजीची प्लेट आहे. म्हटलं यामध्ये काही पदार्थ 2-3 वस्तू ॲड करून खायच्या असतील तर सोप्या जातात. तर छोट्या खाण्यामध्ये थोडीशी चटणी काढून घेऊयात आणि मोठ्या खाण्यामध्ये आपल्याला जे वडे बनवलेत आपण उलटा वडा, तर तो ठेवायचा आहे. साईडला जे दुसरा एक खाना आहे त्यामध्ये मी सांबार काढून घेतले. आता इथे मी 2-3च वडे दाखवते, कारण मी बनवायला चालू होते, मग मुलांना दिलं की पटकन ते खातात वगैरे म्हणून मग म्हटलं पटकन बनवूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूयात, बाकीचे मग हळूहळू बनवूयात. तर खूप चांगल्या प्रकारे असे बनवून तयार झाले आणि टेस्टला खूप मस्त होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.